नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत का मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी काय होणार आहे. आता तसं जर बघितलं तर मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांची दोघांची सरळ सरळ लढाई होत आहे. आणि आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी आता महायुतीकडनं श्रीरंग बारणे यांना परत तिकीट देण्यात आलेलं आहे. थोडं लेट का होईना पण त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे आणि आता त्यांना असं वाटतंय का मी या ठिकाणी हॅट्रिक करणार. आणि ज्या वेळेस पहिल्यांदा सुरुवातीला त्यांना तिकीट भेटलं त्यावेळेस असं वाटलं होतं का ही लढत त्यांना सोपी जाईल, पण आता ती लढत त्यांना जिंकण्यासाठी त्यांना प्रयत्न करावा लागत आहे. म्हणजे आता ती जी लढत पहिली साधारणतः 70-30 होती ती आता 50-50% आलेली आहे. आणि मग आता मित्रांनो आपल्याला संपूर्ण नेमकी काय वातावरण आहे आणि कोणत्या प्रकारे दोन्ही साईडने प्रचार चालू आहे तर त्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजेत. आता जर पहिल्यांदा आपण जर विचार केला तर आता बघा मित्रांनो, महाविकास आघाडीकडनं या ठिकाणी मित्रांनो जी काय दिलेली आहे उमेदवारी ती दिलेली आहे संजोग वाघेरे यांना. आता ते पहिले होते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, अजित पवारांचे ते एकदम निकटवर्तीय आणि पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आणि पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्षसुद्धा ते होते. आणि हे श्रीरंग बारणे पहिले ज्यावेळेस शिवसेना एकत्र होते त्यावेळेस ते शिवसेनेमध्ये होते, पण ज्या वेळेस एकनाथ शिंदेंनी आपण म्हणूया शिवसेनेतून ते साधारणतः बाहेर पडले, बाहेर पडल्यानंतर यांनी त्यांच्याबरोबर जाणं पसंत केलं आणि म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. आणि मग आता त्या ठिकाणी एक कुणीतरी तगडा माणूस पाहिजे म्हणून मग राष्ट्रवादी काँग्रेसमधून ह्या संजोग वाघेरेंना उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश देण्यात आला. आता जर आपण पहिल्यांदा जर असं बघितलं तर मित्रांनो बघा, आता हे दोघंही आहेत चिंचवड गावातील, दोघंही स्थानिक आहेत. आणि पण आता फक्त याच्यामध्ये असं आहे का श्रीरंग बारणे हे 2 टर्म खासदार राहिलेले आहेत आणि महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी जोरदार प्रचार चालू आहे. त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी संकल्पच केलेला आहे का काही केलं तरी ही जागा मला जिंकायचीच आहे. आणि मग त्या ठिकाणी आता उद्धव ठाकरेंच्या सभा होत आहेत, आदित्य ठाकरेंच्या सभा होत आहेत आणि बऱ्याचशा त्यांच्या जे काही साधारणतः नेते असतील, प्रचारक असतील त्यांच्या सभा होत आहेत. आता पण ह्या ठिकाणी बारणेंना जो आपण म्हणायला गेलं तर साधारणतः बारणेंसाठी सगळ्यात महत्त्वाचा धक्कादायक पॉईंट असा आहे का बारणेंच्या विरुद्ध मागच्या वेळेस अजित पवारांच्या मुलांनी निवडणूक लढलेली होती पार्थ पवारांनी, आणि पार्थ पवारांनी त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवलेली होती, म्हणजे पार्थ पवारांचा पराभव झालेला होता आणि तो पराभव राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आता साधारणतः मित्रांनो अजित पवार गटातले जे असतील तर तो त्यांच्या जिवारी लागलेला आहे. आणि म्हणून आता राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मतदार आहेत ते मतदार हे बारणेंसाठी किती मतं देतील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मग आता मित्रांनो ही बारणेंसाठी डोकेदुखी ठरणार आहे. आणि पण आता ह्या मतदारसंघातील जर आपण पहिल्यांदा बघितलं तर मित्रांनो आता साधारणतः बारणेंच्या बाजूने काँग्रेसची मतं जाणार नाहीत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची मतं जाणार नाहीत आणि फक्त शिवसेनेच्या मतातील जी काय फाटाफूट होईल ती मतं समजा बारणेंना जातील. आता तसं बघायला गेलं तर जी लढत वरकरणी एकदम सोपी वाटत होती ती लढत आता बारणेंसाठी एकदम डोकेदुखी झालेली आहे.
आणि आता मित्रांनो बघा, ज्यावेळेस बारणेंचा उमेदवारी अर्ज दाखल करायचा जो दिवस होता त्या दिवशी फक्त मित्रांनो एकनाथ शिंदेच आले, बाकीचे राष्ट्रवादी काँग्रेसचा कुठलाही नेता आला नाही. आणि ते सुद्धा एकनाथ शिंदे भाषण न करता निघून गेले, काहीही न बोलता निघून गेले. आता जर आपण मित्रांनो संजोग वाघेरे यांच्या बाबतीमध्ये जर समजा विचार केला तर बघा, आता संजोग वाघेरे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे जेवढे मतं आहेत ते त्यांना भेटण्याची दाट शक्यता आहे. याचं कारण पार्थ पवारांचा जो पराभव केलेला होता या बारणेंनी, त्याचा वचपा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जे काही साधारण मतदार असतील तर त्या मतदारांना काढायचा आहे. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे का ह्यांच्या संजोग वाघेरेंचा ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये नातेवाईक वगैरे आणि त्यांचा चांगला संपर्क आहे. तर मित्रांनो ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं का संजोग वाघेरेंसाठी राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, काँग्रेस आणि स्वतः उद्धव ठाकरेसुद्धा भरपूर सभा त्यांच्यासाठी घेत आहेत. आणि म्हणून मित्रांनो ही जी लढत आहे ती बारणेंना जी सोपी वाटत होती ती लढत आता ती बारणेंसाठी डोकेदुखी ठरायला लागलेली आहे. आणि मित्रांनो बघा, एकंदरीत आता हे ह्या सगळ्या मतदारसंघामधलं सगळं वातावरण आहे आणि जी लढत मित्रांनो एकतर्फी वाटत होती ती आता फाईट एकदम कट टू कट मित्रांनो होणार आहे. आणि मतदानाची टक्केवारी जर समजा वाढली तर मग ह्या ठिकाणी बारणेंचा पराभवसुद्धा होऊ शकतो. आणि तेव्हा मित्रांनो आता ही आहे मावळ मतदारसंघातली साधारणतः परिस्थिती. आपलं मित्रांनो याबद्दल काय मत असेल, आपल्याला काय वाटतं ते खाली कॉमेंट्समध्ये मित्रांनो लिहायला बिलकुल विसरू नका.